आज आपण दक्षिण सोलापूर तालुक्यातील सीना नदी काठावरील औराद या गावात आलेलो आहोत. आपण पाहू शकता या ठिकाणी औराद संजवाड रस्ता हे पूर्ण पाण्यात गेलेला आहे. आपण पाहू शकता आपण पाहू शकता औराद संजवाड हा रस्ता, हे औरादचं स्टँड आहे. औरादच्या स्टँड मध्ये पूर्ण पाणी घुसलेलं आहे. आपण पाहू शकता पूर्ण वेशीपर्यंत तिथं आत सोसायटीच्या ऑफिस पर्यंत या ठिकाणी पाणी गेलेलं आहे. सीना नदीचं पूल, माफ करा, संजवाडला जोडणारा जो पूल आहे सीना नदीवरील, तो पूल गेल्या दहा दिवसापासून पाणीखाली आहे. दहा दिवसापासून औराद संजवाडचा संपर्क तुटलेला आहे. आपण या ठिकाणी औराद या गावामध्ये आलेलो आहोत. आपण पाहू शकता या ठिकाणी औराद स्टँडला नदीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. या ठिकाणी ज्येष्ठ मंडळी बसलेले आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधू. हे मंडळी ही मंडळी जे आहे हे अनेक उन्हाळे, पावसाळे आणि हिवाळे बघितलेले माणसं आहेत. आपण यांच्याशी संवाद साधूया. आपण औराद या गावामध्ये बस बस स्थानक जवळ आलेलो आहोत. आताच आपण बघितलं औराद संजवाड हा रस्ता पूर्ण पाण्यात गेलेला आहे. बस स्थानकच्या परिसरामध्ये औरादच्या मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. या ठिकाणी स्टँडवर ज्येष्ठ नागरिक बसलेले आहेत, गप्पा गोष्टी करत आपलं अनुभव ते आपल्याला सांगतील. हे ज्येष्ठ मंडळी अनेक उन्हाळे, पावसाळे आणि हिवाळे पाहिलेले आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नमस्कार मामा, ಯಾನ್ ಹೆಸರ?
ನಮಸ್ಕಾರ. ತುಕಾರಾಮ್ ದೇವಬಾ ಪೂಜಾರಿ.
ತುಕಾರಾಮ್ ಪೂಜಾರಿ.
ಹಾ, ಸತ್ತರ ಸತ್ರ ಎಕ್ಕಾದ್ರ ಚಾಲು ನೋಡೋದು.
ಎಷ್ಟದ್ರಿ ವಯಸ್ಸ? ಎಕ್ಕತ್ರ ಚಾಲೋ ಅದ.
ಹಾ,
ಯಾನ್ ಮಳಿ ಹ್ಯಾಂಗ ಈ ವರ್ಷ ಮಳಿ ಹ್ಯಾಂಗ ಆಗ್ಯದ್ರಿ?
ಈ ವರ್ಷ ಮಳಿ ಭಾಳ ಅದ್ರಿ.
ಹಿಂಗ ಎಂದ್ ನೋಡ್ರಿ ಅನ್ ಪೈಲ ನಿಮ್ಮ ಆಯುಷ್ಯದ ಎಂತದ ಮಳಿ ಇಟ್ಟು ದೊಡ್ಡದು?
ಇಲ್ರಿ, ನೋಡಿಲ್ರಿ. ಬಂದೀವಿ ಎರಡು ಸಲ ಹೊಳಿಗೆ ನೀರು ಬಂದೀವ್ರಿ.
ಹಾ,
ಬಂದ್ರ ಸುಮ್ ಸೋತ್ ದಮ್ಕೋತ ದಮ್ಕೋತ ಅಲ್ಲಿ ಶಾಲೆ ಆಚೆ ಕಡೆ ಬಂದು ಹೋಗ್ಯಾವ, ಈ ಕಡೆ ಮುಂದೆ ಬಂದಿತ್ತಿಲ್ಲ.
ಹಿಂಗ ಮಳಿ ಇಟ್ಟು
ಏ ಇಂಥ ಪರಿ ಮಳಿ ಬಿಲ್ಲ, ಇಂಥ ಪರಿ ನೀರು ಬಿ ಒಟ್ಟು ಬಂದಿತ್ತಿಲ್ಲ, ಎಂದು ನೋಡಿಲ್ರಿ.
ಎಂದು ನೋಡಿಲ್ಲ ನೀವು? ಹಾ, ಬೆಳಿ ಐತ್ರಿ ಎಲ್ಲ ನಿಮ್ಮ ಹೊಲ್ದಂದೆಲ್ಲ ಇದು.
ಇನ್ನ ಇದೇ ನೋಡುದು ಫಸ್ಟ್. ಕಲಾಸ ಎಲ್ಲ ಸ್ವಚ್ಛ ಆಗ್ಯಾವ್ರಿ, ಯಾನು ಉಳಿದಿಲ್ರಿ.
ಹಾ,
ಅವು ಹೋಗೋದ್ ಹೋಗಿನ ಮುಂದಿನ ಬಿ ಹೋಗ್ತಾರ, ಮುಂದಿನ ಬಿತ್ತದ್ ಬಿ ಬರಲ್ರಿ, ಮತ್ತೆ ಬರಲ್ರಿ.
ಬರ್ಲ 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 ಮನೆ ಬಿ ಎಲ್ಲ ಹರಿದೋಗ್ಯದ.
ಅವು ಹೆಂಟಗುರಿ ಹೆಂಟಗುರಿ ಆಗ್ತಾವ್ರಿ ಭೂಮಿನಿಗೆ ಎಲ್ಲ ಹುಲ್ ತೆಗೆದು ಹಸನ ಮಾಡ್ರದಾಗ ಸ್ವಚ್ಛನೇ ಆಗ್ತಾವ.
ಹಾ ಹಾ,
ಮುಂದೆ ನಾ ಬಿತ್ತದ್ರ ನಾಟಂಗಿಲ್ರಿ ಅವು.
ನಾಟಂಗಿಲ್ಲ,
ನೀರ್ ಇದ್ದವ್ರು ಯಾರು ಮಾಡಿ ನಾಟಿಸ್ತಾರ, ನೀರ್ ಇಲ್ದವ್ರು ಯಾರು ಮಾಡೋದ್ರಿ?
ಖರೆ ಅದಲ್ಲ, ಖರೆ ಅದ.
ಈ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಬಂದು ಕೂತದ್ರಿ ಈಗ.
ಹ್ಮ್, ಈಗ ಏಳ್ ದಿನ ಹತ್ತು ದಿನ ಐತಿ ಇಲ್ಲೇದ್ರಿ ನೀರ ಊರಾಗ? ಹತ್ತು ದಿನ ಆಯ್ತು, ಅಠರ ದಿನ ಆಯ್ತು ಹೊಳಿ ಏರ ಇಲ್ಲ ಊರಾಗ ಊರಾಗ ಬಂದ್ ಹತ್ತು ದಿನ ಆಯ್ತು.
ಸತ್ರ ಅಠರ ದಿನ ಐತ್ರಿ. ಹಾ, ಹೊಳಿ ಏರಿ ಒಟ್ ಊರಾಗ ಬಂದು ಹತ್ತು ದಿನ, ಎಂಟು ಹತ್ತು ದಿನ ಐತ್ರಿ.
ಹಾ, ಹೊಳಿಗ ಅಠರ ದಿನ ಇದ, ಊರಾಗ ಹತ್ತು ದಿನ ಇದ.
ಹಾ, ಇದು ಎರಡನೇ ಸಲ ಅದ್ರಿ. ಈ ಪೈಲ ಒಮ್ಮೆ ಏರಿ ಇಳಿದು ಹೋಗ್ಯದ, ಮತ್ತೆ ಈಗ ದುಸರಾ ಸಲ ಬಂದದ್ರಿ.
ಹಾ ಹಾ,
ಪೈಲ ಅಲ್ಲಿ ಹೋಗಿವ್ರಿ.
ಮುತ್ಯ ನಿಮ್ಮ ಹೆಸರು ಏನದ?
ನಿಮ್ಮ ಹೆಸರು ಏನದ?
ಖಾಂಡೇಕರ್ ದತ್ತು.
ದತ್ತಾತ್ರೇಯ ಖಾಂಡಾಯಕರ.
ಹಾ.
ಹಿಂಗ್ ಮಳಿ ಅಂದ್ ನೋಡಿಲ್ಲ?
ಹಾ.
ಇಟ್ ಮಳಿ ಅಂದ್ ಪ- ಪೈಲ ನೋಡಿಲ್ಲ?
ಏ, ಎಂದೂ ನೋಡಿಲ್ಲ, ಆಯುಷ್ಯದಾಗ ನೋಡಿಲ್ಲ.
ಹಾ,
ಇಟ್ಟು ಮಳಿ ಹೊಳಿ ಎಂದೂ ನೋಡಿಲ್ಲ.
ಎಂದು ನೋಡಿಲ್ಲ.
ಹಾ.
ವಯಸ್ಸು ಎಟ್ಟದ?
ವಯಸ್ಸ ಪನ್ನಾಸ್ ಸಾಠ.
ಪನ್ನ ಸಾಟ್ ಹಂಗಿರ್ತದ. ಸಾಟ್ ಸಾಟ್ ಅದ.
ಸಾಠ ಹೆಚ್ಚ ಕಮ್ಮಿ.
ಹಾ, ನಿಮ್ಮ ಹೆಸರು ಏನ್ರಿ?
ನನ್ನ ಹೆಸರ ಬಾಬು ಧೋಂಡಿಬಾ ಹೊನ್ಮನೆ ಅದ್ರಿ.
ಈ ಕಡೆ. ಆ ಹಾ, ಏನಾದ್ರೂ ನಿಮ್ಮ ಅನುಭವ ಎಕ್ಕತ್ತರ ವರ್ಷನಾಗ?
ಬಾಬು ಧೋಂಡಿಬಾ ಹೊನ್ಮನೆ. ಎಕ್ಕತ್ತು ವರ್ಷನ ಇದೆ ರೀ. ಮತ್ತು ಮಳಿ ಬೆಳಿ ಅನ್ನದಿ ವರ್ಷ ಹೆಚ್ಚು ಕಮ್ಮ ಮಳಿ ಆಯ್ತ.
ಹಾ
ಮೊದ್ಲು ಏನದ ಹಿಂಗೆ ಪರ್ಕಡಿತ್ತು ಕರಿ, ಈ ವರ್ಷ ಭರ್ಪೂರ್ ಮಳಿ ಹೆಚ್ಚದ.
ಹಾ
ಇದ್ರ ಮುಂದೆ ಏನ ಹೇಳೋಣ ಮತ್ತೆ ಮುಂದಿನ. ಹಾಂ.
औरादचे ज्येष्ठ नागरिक दत्तात्रय गडदे आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. मामा नमस्कार.
नमस्कार.
अ, गेल्या बासष्ट वर्षामध्ये आपण असलं महापूर, असलं पाऊस बघितलाय का?
हं. नाही नाही नाही.
काय सांगाल या संदर्भात?
या संदर्भात पाऊस वाहून पाणी येऊन गावामध्ये शिरलाय. निम्मा गाव गाव सोडून गेलं तिकडं वर रोडपट्टीला.
हम्म हम्म
नदीकडचं ऊस कांदा समजे तुरी गेलेत.
हम्म
मग वरनं पाऊस येणं वरले जिरे समजे तुरी गेलेत समजे.
हम्म हम्म बरोबर.
काही पीक नाही आता सध्या, काही नाही. ऊस तर गेलं, कांदा गेला, नदीकडचं तुरी गेले.
हम्म
मग वरली शेतात जिरे तर काय ते पावसानं ती तुरी सुद्धा गेलेत.
हम्म हम्म
आता ते उ- उपसून काढून रस्ता स्वच्छ करून आणि पेरावं लागतं आम्हाला.
पेरायला
पेरायला बियाला पैसे नाही, काय नाही, कसं पेरायचं कसं नाही.
बरोबर.
एवढं समजा आता खुरपण काढलाय, लागवड घातलाय, खात घातलाय, ते समजा वाळून गेलंय निमार्दा.
हम्म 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 हम्म
ते उरलेलं ते बी जात आहे. मग करायचं काय? असं आहे बघा हैराण परिस्थिती.
आपण या ठिकाणी गडदामा गडदे मामाने अतिशय चांगला अनुभव आपला सांगितलेला आहे.
हम्म.
खरं तर या सीना सीना नदीला जो काही महापूर आला, या महापुराने तर नुकसान केलंच, शिवाय गेल्या दोन महिन्यापासून जे मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, या पावसामुळं, या महापुरामुळं दक्षिण सोलापूर तालुक्यातील हजारो एकर हजारो एकर खरीप पिके पूर्ण पाण्यात गेलेले आहेत, त्यांना जलसमाधी मिळालेली आहे. खरीप पिके तर मातीमोल झालीच, शिवाय बागायत पिकं सुद्धा पूर्ण पाण्यात गेलेली आहेत. यामुळे बळीराजा, आमचा शेतकरी राजा खूपच संकटात आहे. तो शेतकऱ्या खाजगी सावकाराकडून कर्ज घेऊन खरीपाची पेरणी केली होती, मात्र या मोठ्या पावसाने, या महापुराने सगळं शेतकऱ्यांचं पीक वाहून गेलेलं आहे. शेतातील कण अन कण माती वाहून गेल्यामुळे खरीप पिकासह शेतीचं अतोनात नुकसान झालेलं आहे. मी शासनाला आवाहन करतो की बाबा या सगळे खरीप पिकाचं, या वाहून गेलेल्या शेतीचं, या खरीप पिकाचं, वाहून गेलेल्या शेतीचं, पडझड झालेल्या घराचं आणि संसारोपयोगी नुकसान झालेल्या साहित्याचं पंचनामे करून आमच्या बळीराजाला, आमच्या अन्नदाता शेतकऱ्याला शासनाने लवकरात लवकर मोठी मदत करावी. जर आर्थिक मदत मिळाली तर या शेतकऱ्याचं पुढील वर्ष चांगलं जाईल, नाहीतर एक वर्षभर आमचा शेतकरी राजा पूर्ण आर्थिक अडचणीत येईल, त्यामुळे त्याचं जगणं अवघड होईल. म्हणून मी मायबाप सरकारला विनंती करतो की लवकरात लवकर खरीप पिकांचे, बागायत पिकांचे शेतीचे आणि घराचे पंचनामे करून लवकरात लवकर शासनाने या आमच्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी असं मी शासनाला नम्रतेची विनंती करतो. धन्यवाद.